नमो बुद्धाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपले spiritual lord budhha चॅनलवरती. Spiritual lord Buddha channel आपल्यासाठी घेऊन येत आहे भगवान बुद्धांच्या कथा, तथागत गौतम बुद्धांच्या जीवनावरील प्रेरक कथा, ज्या कथांपासून प्रेरणा घेऊन आपण आपले जीवन बदलून टाकू शकता. मित्रांनो, काय तुम्ही पण इतरांच्या मनातील गोष्टी ओळखू इच्छिता किंवा एखादा व्यक्ती आपल्याबद्दल काय विचार करत आहे, काय या सगळ्या गोष्टी जाणून घेणे संभव आहे का? तर याचे उत्तर आहे हो, हे शक्य आहे. मित्रांनो, जर तुम्हालाही या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याची इच्छा आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की या व्हिडिओमध्ये मी जो प्रयोग सांगणार आहे, जर तुम्ही त्याचा निरंतर अभ्यास केला तर अगदी सहज तुम्ही कोणाच्याही मनातील गोष्टी ओळखू व जाणून घेऊ शकता. मित्रांनो बघा, 100% तर नाही, पण एका लिमिटपर्यंत तुम्ही इतरांच्या मनातील गोष्टी ओळखू किंवा जाणू शकता. आपल्याकडील सर्व ॲस्ट्रॉलॉजर व ज्योतिषी हे सगळे प्रयोग करून आपले मनोभाव ओळखतात. आपण जसे त्यांच्याकडे जातो तेव्हापासूनच ते आपले मनोभाव वाचायला सुरुवात करतात. तुम्ही तुमच्याबद्दल थोडी माहिती त्यांना देता आणि ते तुमच्याबद्दल बरीचशी माहिती तुम्हाला सांगतात आणि तुम्हाला वाटते की हे ज्योतिषी तर खूपच चमत्कारी आहेत, त्यांना तर तुमच्या भूतकाळातील सर्व गोष्टी माहीत आहेत आणि भविष्यातील गोष्टीही माहीत असतील. पण हे खरे नाही आणि नाही हा चमत्कार आहे. ही तर सर्व अभ्यासाची गोष्ट आहे, सरावाची गोष्ट आहे, जो की त्यांनी केला आहे आणि त्यामुळेच त्यांना तुमच्या मनातील सर्व गोष्टी अगदी सहज ओळखता येतात. आता ते तर या सर्व गोष्टी तुम्हाला नाही सांगू शकत, कारण की यामुळेच तर त्यांचा बिझनेस चालतो. तर मित्रांनो, चला तर मग आपण बघूया की हे सर्व ते करतात कसे. सगळ्यात पहिले हे बघूया की आपल्याला दुसऱ्यांच्या मनातील विचार करण्यासाठी सर्वात आधी आपले मन शांत असणे खूप आवश्यक आहे. थोडं लक्षपूर्वक जाणून घ्यावे लागेल हे सर्व, तेव्हाच हे प्रयोग तुम्हाला सक्सेसफुली करता येतील. मी तुम्हाला एक कथा सांगते. एक बौद्ध भिक्षू होते. त्यांच्याकडे कोणीही शिक्षा घेण्यास गेले असता ते त्यांना सांगायचे की तुम्ही शब्दांनी नाही तर मनातील भावांनी बोलचाल करायला शिका.
व बिगर बोलता एकमेकांसोबत मनामध्ये बोलचाल करा. बऱ्याचदा तुम्ही अनुभवले असेल की आपण कोणाचा तरी विचार करतो आणि ती व्यक्ती अचानक आपल्यासमोर येते किंवा त्या व्यक्तीचा कॉल येतो. तर हे सर्व कसे घडते? तर ते यामुळे की कुठे ना कुठे तुमच्या मनातील विचार त्या व्यक्तींपर्यंत व त्या व्यक्तीचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचतात. ते जे बौद्ध भिक्षू होते ते सर्व शिष्यांना एक प्रयोग शिकवायचे की एका रूममध्ये स्वतःला कोंडून घ्यायचे व कुणाशीच काहीही बोलायचे नाही, एक शब्दही बोलायचा नाही. सगळ्यात पहिले तुम्ही तुमच्या वाणीला शांत करा आणि जेव्हा वाणी शांत होईल तेव्हाच तुमचं मन शांत होईल. आपली वाणी आपल्या विचारांना शब्द देते, आवाज देते. म्हणून असे केल्याने आपल्या वाणीत शांतता येईल व नंतर विचारांमध्ये शांतता येईल. आणि मग जेव्हा हळूहळू त्या शिष्यांचे मन या प्रयोगाद्वारे शांत व्हायला लागायचे तेव्हा भिक्षू काय करायचे, तर त्यांच्या मनामध्ये एक शब्द, जसे की गुलाबाचे फूल, आणि जोपर्यंत तो शब्द त्या शिष्यास ऐकू येत नाही तोपर्यंत ते शिष्यांना हाच प्रयोग निरंतर चालू ठेवण्यास सांगत. ते कोणताही एकच शब्द मनामध्ये बोलत राहायचे आणि सगळे शिष्य हळूहळू तो शब्द सहज ऐकायचे. बिगर तोंडाने काही न बोलता तुम्ही म्हणाल काहीही बकवास आहे, पण ही बकवास नाही तर प्रूफ आणि प्रॅक्टिकल गोष्टी आहेत. या सिद्ध झालेल्या व्यावहारिक गोष्टी आहेत. यावर अनेकांनी प्रयोग केले आहेत. मानसशास्त्रज्ञ अनेक लोकांच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहतात आणि ते आमच्या मनामधील शब्द वाचतात व आपल्याला आपली माहिती सांगतात. तेव्हा त्यांचे बोलणे ऐकून आपल्यालाही वाटते की हे मानसशास्त्रज्ञ तर चमत्कारच करतात जणू. पण हे खरे नाही. ते काही चमत्कार वगैरे करत नाहीत, तर बस आपल्या विचारांना शांत करून त्यांच्या विचारांमध्ये स्थिरता आणून आणि त्यांनी आपल्या भावनांना आणि आपल्या ऊर्जेला आपल्याशी कनेक्ट केले आहे. त्यामुळे जो पण आपला स्वभाव आहे त्याच्या ऊर्जेला ते मनोवैज्ञानिक जाणवू शकतात. एकदम सरळ सूत्र आहे की जोपर्यंत तुम्ही बोलत असता तोपर्यंत समोरचा तुमचे ऐकत असतो. तुम्ही बोलणे बंद करता तेव्हा समोरचा काय बोलत आहे हे तुम्ही ऐकू शकता. जर तुम्ही दोघेही एकसारखे बोलत राहणार तर कोणालाच काहीच समजणार नाही.
ठीक या पद्धतीने की जर आपले मन शांत आहे तरच आपण दुसऱ्यांच्या मनातील गोष्टी ऐकू शकतो. मन शांत होण्याचा अर्थ आहे की तुम्ही विचार आणि कल्पनांपासून मुक्त होऊन पूर्णपणे शांत व्हायला हवे. यालाच चित्त शांत होणे म्हणतात. लोकांच्या मनात तर दुनियाभराचा कलकलाट चाललाय, तो तुम्हाला कसा नाही ऐकू येणार? पण यासाठी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की ज्या लोकांचे मन खूप चंचल आहे, खूप सैरभैर पळत असते, त्या लोकांना स्वतःच्या मनातीलच गोष्टी नीट कळत नाहीत, तर दुसऱ्यांच्या मनातील गोष्टी काय कळणार? मी एक गोष्ट सांगते. एक बौद्ध भिक्षू होते. ते रोज त्यांच्या शिष्यासोबत सकाळी वॉकला जायचे. एक दिवस काय झाले, त्यांचा जो शिष्य होता तो त्याच्या मित्राला पण मॉर्निंग वॉकच्या वेळेला सोबत घेऊन आला आणि ते तिघेही असेच खूप वेळेपर्यंत पायी चालत होते. कोणीही काहीच बोलत नव्हते. शिष्याचा मित्र खूप हैराण होता की हे लोक इतक्या वेळेपासून बोलत का नाही, गप्प का आहेत? त्याने विचार केला, चला मीच बोलणे सुरू करतो. आणि एवढ्या वेळेनंतर तो फक्त इतकंच बोलला की किती छान सकाळ आहे, किती छान वातावरण आहे. आज जेव्हा त्या शिष्याच्या मित्राने असं बोलला तर ते भिक्षू म्हणाले, उद्या तुझ्या त्या मित्राला अजिबात माझ्याकडे घेऊन येऊ नकोस, कारण तो खूप आवाज करतो. हे ऐकून तो शिष्य खूप हैराण झाला की त्याने असे काय बोलला की ज्यामुळे आवाज झाला. तो तर फक्त इतकंच म्हणाला की किती छान सकाळ आहे, किती छान वातावरण आहे. तेव्हा भिक्षू शिष्याला म्हणाले, माझे मन पूर्णतः शांत झाले आहे. आता थोडाही आवाज जास्त वाटतो. आता हेच पहा ना, सकाळ छान आहे तर आहे, वातावरण छान आहे तर आहे, यात काय? मी पण पाहत होतो की वातावरण छान आहे आणि तू पण पाहत होता की वातावरण छान आहे, तर मग बोलण्यात काय अर्थ? माझ्या मनात अशी शांती भरलेली आहे की आता हे व्यर्थचे बोलणे मला अजिबात आवडत नाही, कारण मी बिगर बोलता सर्व काही ऐकू शकतो आणि बिगर सांगता मी सगळे सांगू शकतो. तर मी विनाकारण शब्दांना बोलून आणि ऐकून ते आपल्या शक्तीला वेस्ट का करू, जेव्हा की मी बिगर बोलता ऐकू शकतो आणि बिगर सांगता मी सगळे काही सांगू शकतो, तर मला शब्दांची जरूरतच पडत नाही.
जर तुम्हालाही वाटत असेल की दुसऱ्यांच्या मनातील गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर तुम्हाला एक प्रयोग करावा लागेल. सगळ्यात पहिले तुम्ही दिवसभरात एक वेळ निश्चित ठरवा की या वेळेपासून या वेळेपर्यंत तुम्ही कुणाशीच आणि काहीही बोलणार नाही आणि त्या वेळेत तुम्ही एका आसनात बसा, मनाच्या तळाशी जाऊन विचार करा, पहा की काय चाललंय. प्रतिक्रिया नाही द्यायची, फक्त पाहायचे आणि हळूहळू पाहता पाहता मन शांत होत जाईल. यालाच भगवान बुद्धांनी 5 साथी योग म्हटले आहे, ज्यामध्ये तुमचं पूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित असतं. यामुळे तुमच्या मनात पूर्णतः शांती येते आणि जेव्हा तुमचं मन पूर्ण शांत होत जातं तेव्हा तुम्ही तुमच्या आसपासच्या घटनांना, लोकांना तुम्ही बारकाईने पाहू शकता, बारकाईने समजू आणि ऐकू शकता. एक शांत चित्ताचा व्यक्ती बिगर सांगता समोरच्याच्या प्रत्येक गोष्टी समजून घेईल आणि समोरचा जे काही बोलतोय त्याच्या खोट्या गोष्टींना एक शांत चित्तावाला व्यक्ती कधीच नाही फसणार. तो दुसऱ्यांच्या मनातील सर्व काही ऐकू शकतो, जे साधारण व्यक्ती कधीच नाही ऐकू शकणार. जर तुम्हालाही वाटत असेल की दुसऱ्यांच्या मनातील गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजे किंवा त्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी तुम्ही तुमच्या मनाला शांत करण्याचा अभ्यास केला पाहिजे आणि जेव्हा तुमचं मन शांत होईल तेव्हा हळूहळू लोकांच्या मनातील गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करा. लोकांच्या मनातील गोष्टी जाणून घेणे खूप काही अवघड गोष्ट नाही. यासाठी तुम्हाला निरंतर अभ्यास करावा लागेल, तेव्हा हे सहज शक्य होईल. ज्या दिवशी तुमचा अभ्यास पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला बिगर बोलताही दुसऱ्यांच्या मनातील सर्व काही स्पष्ट ऐकू यायला लागेल. आता तुम्ही म्हणाल की दुसऱ्यांच्या मनातील गोष्टी जाणून आम्हाला काय फायदा होईल? पण मी सांगते, याचा फायदा तुम्हाला जीवनात प्रत्येक क्षेत्रात मिळेल. भलेही ते तुमचे नाते असो किंवा क्लायंट असो अथवा नोकरीचा इंटरव्ह्यू असो, जीवनातील कोणत्याही क्षेत्रात जा, जर तुम्ही समोरच्याच्या मनातील गोष्टी जाणून व समजून घेऊ शकलात तर तुम्ही कोणत्याही क्षेत्रात यश हमखास मिळवू शकता. याचे खूप फायदे आहेत. यामुळे कोणीही व्यक्ती तुम्हाला खोटं बोलून मूर्ख नाही बनवू शकत.
कोणी तुमचा वापर नाही करून घेऊ शकत. या शक्तीची अनुभूती करून तुम्ही जीवनात अनेक फायदे मिळवू शकता. हे सर्व इतक्या लवकर नाही होत, पण सरावाने आपण ते साध्य करू शकतो. आपल्या मानसिकतेवर नियंत्रण ठेवून आपण इतरांचे विचार समजू शकतो, कारण ती व्यक्ती वर्तमानात विचार करत असते आणि आपल्याला आपली मानसिकता देखील वर्तमानात आणायची असते, तरच आपण त्यांचे विचार समजू शकतो. आपण जर भूतकाळातील घटनांचा विचार करत आहे तर आपण समोरची व्यक्ती वर्तमानात काय विचार करत आहे हे आपणास कळणार नाही, कारण भूतकाळातील घटनांमध्ये गुरफटलेले असल्यामुळे कोणाचे तरी विचार जाणून घेण्यासाठी आधी आपली मानसिकता एकाग्र करावी लागते. फ्रेंड्स, मी तुम्हाला 3 मार्ग सांगणार आहे ज्याद्वारे तुम्ही कोणाचेही विचार सहज समजू शकता. यासाठी तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात पहा, कारण डोळे बोलत नाहीत पण ते खूप काही सांगतात. जर आपण त्या व्यक्तीच्या डोळ्यातील संकेत समजून घ्यायला शिकलो तर त्याच्या मनात काय चालले आहे, ते काय विचार करत आहेत आणि ते काय करणार आहेत हे कळायला आपल्याला मदत होईल. म्हणूनच जर तुम्हालाही इतरांचे विचार जाणून घ्यायचे असतील तर त्यांची नजर कुठे आहे, ते कोणत्या दिशेने बघताय, याप्रमाणे त्यांच्या डोळ्यांवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. जर तुम्ही त्यांच्याशी बोलत असताना त्यांची नजर फिरत असेल आणि ते संभाषण टाळण्याचा प्रयत्न करत असतील आणि कदाचित खोटे बोलत असतील, जर ती व्यक्ती थेट डोळा संपर्क करत नसेल तर याचा अर्थ असा होतो की त्याला भीती वाटते की त्याचे खोटे उघड होईल आणि लोक त्याचे सत्य जाणून घेतील. पण जर त्यांची नजर तुमच्याकडे न हलवता पाहत असेल तर ते तुमच्याशी बोलू इच्छितात आणि त्यांच्या भुवया कशा हलतात हे देखील लक्षात घ्या, किंवा त्यांच्या भुवया वर गेल्यास आणि त्यांचे डोळे मोठे झाल्यास त्याला आश्चर्य वाटेल किंवा कुतूहल वाटेल. ज्यांना तुमच्या विचारांबद्दल स्वारस्य आहे त्यांना बघा की त्यांच्या डोळ्यांची बुबुळे लहान आहेत की मोठी. जर बुबुळे मोठी आहेत याचा अर्थ असा की ते तुम्हाला पसंत करतात आणि तुमच्या गोष्टींनाही पसंत करतात आणि ते उत्साहित व आनंदी आहेत. आणि जर त्यांची बुबुळे लहान असतील तर याचा अर्थ असा की ते तुम्हाला पसंत करत नाहीत किंवा तुम्ही जे बोलत आहात ते त्यांना आवडत नाही किंवा त्यांना राग येत आहे.
याशिवाय बघा की त्यांच्या डोळ्यांचा पांढरा हिस्सा किती लाल व किती पांढरा आहे. डोळ्यांच्या पांढऱ्या हिस्स्याला स्क्लेरा म्हणतात. तर स्क्लेरा लाल असला तर त्याचा अर्थ आहे ते थकलेले किंवा आजारीही असू शकतात किंवा ते तुमच्याशी बोलू इच्छित नाही किंवा असू शकते की ते खूप चिंतेत आहेत, नाहीतर खूप घाईत आहेत किंवा काहीतरी लपवत आहेत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या चेहऱ्यावरील हावभाव हे वेगवेगळे असतात आणि त्यामुळे आपल्याला सहजपणे व्यक्तीचे विचार समजण्यास मदत होते. कधीकधी व्यक्ती आपल्या चेहऱ्याच्या माध्यमातून वेगवेगळे व्यवहार दाखवतो. जर तुम्ही एखाद्याच्या चेहऱ्यावर लक्ष दिले तर ती व्यक्ती निराश आहे, खूप दुःखी आहे की खूप आनंदी आहे हे तुम्ही सहज समजू शकता आणि हे सर्व ठरवता येते त्याच्या चेहऱ्यावरील हावभावावरून. माणसाचा चेहरा हा एका चित्रासारखा आहे जो दाखवतो की लोक काहीही बोलत नसले तरी ते आतून काय फील करत आहेत. त्यामुळे जर तुम्हाला लोकांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घ्यायचे असेल तर तुम्हाला या मुखचिन्हांकडे लक्ष द्यावे लागेल. आणि जेव्हा तुम्ही एखाद्याला तोंड खाली वळवताना पाहता किंवा त्यांचा दुःखी चेहरा तयार होतो, याचा अर्थ असा होतो की ते आनंदी नाही, समाधानी नाही किंवा त्याने काहीतरी गमावले आहे. तुम्ही त्यांच्या डोळ्यांना आणि शरीराला बघून समजू शकता की ते कमजोर भावनांना फील करत आहेत. आणि दुसरीकडे जेव्हा समोरच्या व्यक्तीचे डोळे आणि गाल उंचावतात तेव्हा ते आनंदी आणि दयाळूपणाचे लक्षण असते. यामध्ये डोळ्यांना खूप महत्त्व आहे. जेव्हा डोळे लहान आणि तेजस्वी असतात तेव्हा तुम्ही निश्चित करू शकता की हसू खरे आहे. एखाद्या व्यक्तीचे तोंड आपल्याला खूप काही सांगू शकते. जे तोंड बंद आणि संकुचित आहे याचा अर्थ असा होऊ शकतो की ते सहमत नाही किंवा एखाद्या गोष्टीवर समाधानी नाही किंवा बोलू इच्छित नाही. पण उघडे आणि आरामशीर तोंड म्हणजे ते संभाषणासाठी खुलं आहे. जेव्हा तुम्ही हे चेहऱ्यावरील संकेत पाहण्यात आणि समजून घेण्यात पारंगत व्हाल तेव्हा तुम्ही हे शिकू शकता की लोक काय विचार करत आहेत, त्यांना कसे वाटते, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या किंवा गप्प राहिले, त्यांच्या चेहऱ्यावरून सर्व काही स्पष्ट होईल. म्हणून एखादी व्यक्ती त्यांच्या शब्दांनी कशीही बोलली तरी त्याच्या चेहऱ्यावरून तुम्हाला सर्व काही समजून जाईल.
एका दुःखी चेहऱ्याच्या भुवया खाली जातात याचा अर्थ आहे की ते चिंताग्रस्त आहेत आणि जेव्हा भुवया उंचावल्या जातात तेव्हा ते आश्चर्यचकित होतात किंवा कुतूहलाने विचार करतात. तर तुम्ही त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून त्यांच्या भावना समजू शकता. तिसरी पद्धत आहे जी एखाद्याचे विचार समजून घेण्यासाठी खूप उपयोगी पडते. जेव्हा एखादी व्यक्ती बोलते तेव्हा आपल्याला हाताचे हावभाव आणि शरीराची भाषा समजली पाहिजे. तो काय विचार करत आहे हे स्पष्ट करण्यासाठी हातवारे देखील एक मोठी भूमिका बजावतात. बिना शब्दाचे आपण हातवाऱ्यांचे निरीक्षण करून पण आपण त्यांना काय हवे आहे आणि त्यांना कसे वाटते हे आपण समजून घेऊ शकतो. ते जे काही हालचाली करतात त्याकडे लक्ष द्या. जेव्हा ते तुमच्याशी बोलत असताना बोटांनी वेगाने आवाज काढतील तेव्हा त्याचा अर्थ आहे की ते बोर होत आहे व घाईने बोलणे संपवू इच्छित आहे. कधीकधी एखाद्या व्यक्तीला झुकताना पाहण्याचा अर्थ असा होऊ शकतो की त्यांना तुमच्यामध्ये रस आहे किंवा तुम्ही काय म्हणत आहात ते ते लक्षपूर्वक ते ऐकत आहेत, जेणेकरून त्यांना तुमच्यामध्ये रस असेल आणि शरीराची हालचाल करण्याचा हा मार्ग दर्शवेल. त्याला ऐकायचे आहे, शिकायचे आहे. कधीकधी लोक तुम्हाला बोलत असताना सतत चेहऱ्याला स्पर्श करतात. याचा अर्थ असा होतो की ते चिंतेत आहेत. दुसऱ्यांच्या हात आणि शरीराचे संकेत समजण्यासाठी तुम्हाला निरंतर सराव आणि धैर्य ठेवावे लागेल. तुम्ही बऱ्याच संत आणि ज्ञानी लोकांबद्दल ऐकले आणि वाचले असेलच की ते शांतीने लोकांना बघून त्यांच्याबद्दल माहिती सांगायचे. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे ते तुम्हाला वाचू शकत होते आणि समजून घेऊ शकत होते, कारण त्यांचे मन आपल्या तुलनेने शांत होते. त्यामुळे ते तुमचे विचार सहज समजू शकत. आशा करते की आपणास ही मनाला वाचण्याची कला समजली असेलच. तर फ्रेंड्स, spiritual lord budhhha चॅनलवरील कथा आवडल्यास आपल्या मित्र व परिवारासोबत शेअर नक्की करा आणि लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. Have a nice day. Namo Buddhaya.